महायुतीत धडाका, २ डिसेंबरनंतर युती तुटणार, रवींद्र चव्हाणांच्या विधानाने राजकारणात मोठा भूकंप. नमस्कार महाराष्ट्र. गेल्या काही दिवसात महायुतीतला तणाव इतका वाढला आहे की आता २ डिसेंबरची तारीख महाराष्ट्राच्या राजकारणात एक टर्निंग पॉईंट ठरली आहे. ही तारीख काय सांगते? २ डिसेंबरला महाराष्ट्रातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. मतदानानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच ३ डिसेंबरला निकाल जाहीर होणार आणि त्याच पार्श्वभूमीवर Ravindra Chavan यांचे हे विधान आले. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी यावर आत्ता काही बोलणार नाही, नंतर नक्कीच बोलेन. हे ऐकून राज्यभर खळबळ उडाली. चव्हाण हे जळगावच्या दौऱ्यावरती होते. तेथे शिंदे सेनेचे नेते निलेश राणे यांच्या आरोपांवर बोलताना हे सूचक शब्द फेकले. आता प्रश्न असा आहे, चव्हाण हे का बोलले? पार्श्वभूमी समजून घ्या. गेल्या काही महिन्यांपासून महायुतीत म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवारांच्या NCPत फोडाफोडी आणि जागा वाटपांवरून मोठा वाद सुरू आहे. विशेषतः या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणात तर परिस्थिती आणखी बिघडली आहे. निलेश राणे यांनी भाजपकडून पैसे वाटप होते असल्याचा आरोप केला, तर चव्हाण यांनी उत्तर देताना म्हटले, निलेश राणे खोटे बोलत आहेत, मी नंतर उत्तर देईन, पण त्याचवेळी हे 2 तारखेपर्यंतची युती टिकवायची आहे असं सांगितलं. हे विधान फक्त चुकून आलेलं नाही, तर महायुतीतल्या अंतर्गत संघर्षाचं संकेत आहेत. भाजपला वाटतंय की निवडणुकीनंतर ते स्वबळावरती पुढे जाऊ शकतात, कारण 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत बहुमत होतं, पण आता स्थानिक पातळीवर शिंदे सेना आणि NCPला जागा देण्यात भाजपला फायदा होत नाही असं वाटतंय. चव्हाणांचं हे विधान म्हणजे भाजपचा अंतिम सिग्नल, निवडणुकीपर्यंत एकत्र राहू, नंतर वेगळे. आता eknath shinde नकोसे का झाले? होय मित्रांनो, शिंदे यांना बाजूला सारण्याची चर्चा जोरात आहे. शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, पण गेल्या काही दिवसात दिल्ली दौरा करून परत आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती नाराजी ही स्पष्टपणे दिसली. महायुतीतल्या जागा वाटपात शिंदे सेनेला कमी जागा मिळाल्या आणि फोडाफोडीच्या मुद्द्यावरून वाद आणखीनच वाढला. भाजप नेते गणेश नाईक यांनी म्हटले तर चव्हाण चुकून बोलले असतील, पण शिंदे यांनी स्वतःला स्पष्टीकरण दिलं. बाळासाहेब आणि अटलजींच्या विचारधारेवर आधारित ही युती आहे, ती अटल राहणार. तरीही चव्हाणांच्या विधानामुळे शिंदे गटात मोठ्या प्रमाणात अस्वस्थ आहे. शिंदे यांना वाटतंय की भाजप त्यांना फक्त उपयोगी ठेवलंय आणि आता ते नकोसे होत आहेत.
निलेश राणेसारखे नेतेही उघड उघड नाराजी व्यक्त करत आहेत. ही स्थिती शिंदे सरकारच्या स्थिरतेवरती नक्कीच प्रश्नचिन्ह उभे करते. फडणवीस आणि अमित शहा यांचा काय रोल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे प्रमुख नेते आहेत आणि अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री म्हणून महाराष्ट्र पाहतायत. फडणवीस यांना शहांचा पूर्ण पाठिंबा आहे. चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असल्याने त्यांना फडणवीस गटांचंच प्रतिबिंब मानलं जातं. शहा यांनी अलीकडे महाराष्ट्राचा दौरा केला तेव्हा महायुतीला मजबूत करण्यावरती भर दिला, पण अंतर्गत वाद सोडवण्यात अपयश आलं. काहींच्या मते शहा हे मास्टर स्ट्रॅटजिक आहेत. ते निवडणुकीनंतर शिंदे गटाला आणखीन कमकुवत करून भाजपला एकटा सत्ताधारी बनवू इच्छितात. फडणवीस यांच्याकडून अद्याप काही बोलणं आलेलं नाही, पण ते शांतपणे परिस्थिती हाताळतायत. लोकमतमध्ये आलेल्या रिपोर्टनुसार अमित शहांचा मेसेज तर नाही ना चव्हाणांना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पुढे काय होणार मित्रांनो? ३ डिसेंबरनंतर महायुती तुटण्याची शक्यता 70%च्या आसपास आहे. जर निकालात भाजपचं वर्चस्व राहिलं तर शिंदे सेना आणि NCPला बाजूला सारलं जाईल, हे त्रिकालबाधित सत्यच आहे. शिंदे गट स्वतंत्रपणे लढेल की उद्धव ठाकरे यांच्याकडे पुन्हा जाईल. फडणवीस एकटे मुख्यमंत्री राहतील आणि शहा यांचा महाराष्ट्र मॉडेल यशस्वी होईल. पण शिंदे सेनेचे बंड केले तर सरकार अस्थिर होईल आणि नव्या निवडणुका होऊ शकतील. ही परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देईल. हिंदुत्वाच्या नावाखाली युती संपून प्रत्यक्ष ताकदीचं राजकारण सुरू होईल. मित्रांनो, हे होतं आजचं अपडेट. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. महायुती तुटेल का आणि शिंदे काय करतील? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नेहमी अपडेट मिळतील. भेटू आता त्या पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र, जय हिंद.